आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे व भव्य असे भीमा कृषी व पशु प्रदर्शनाचे उद्या शुक्रवार दिनांक 13 रोजी होणार पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते उद्घाटन. 13 ते 16 फेब्रुवारी 4 दिवस मेरीवेदर मैदान येथे प्रदर्शन आयोजित. 4 दिवस चालणाऱ्या प्रदर्शनात शेतीविषयक नामांकित कंपन्यांचा सहभाग. शेतकऱ्यांनी प्रदर्शनास भेट देण्याचे खासदार धनंजय महाडिक यांचे आवाहन. कोल्हापूरमध्ये प्रथमच 5 फुटाचा इग्वाना सरडा, बैलगाडा शर्यतीमधील प्रसिद्ध हरण्या बैल, 12 लाखाचा खिलार खोंड, 1400 किलोचा मुरा रेडा, 30 लिटर दूध देणारी HF गाय असणार खास आकर्षण. खासदार धनंजय महाडिक यांच्या संकल्पनेतून 17 वर्षापूर्वी सुरू करण्यात आलेले पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य असे भीमा कृषी व पशु प्रदर्शन 13 ते 16 फेब्रुवारी 2026 या कालावधीत आयोजित करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना शेतीसाठी उपयुक्त असलेली माहिती मिळणारे व शेतीसाठी आवश्यक असणारे साहित्य एकाच छताखाली खरेदी करता याव्यात यासाठी 18वे भव्य कृषी प्रदर्शन पशु प्रदर्शन मेरीवेदर मैदानावर भरवण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर पालकमंत्री नामदार प्रकाश जी आबिटकर यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजता होणार आहे. यावेळी अध्यक्षस्थानी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री सांगली नामदार श्री चंद्रकांतदादा पाटील यांची उपस्थिती असणार आहे. या प्रदर्शनात खास आकर्षण कोल्हापूरमध्ये प्रथमच 5 फुटाचा इग्वाना सरडा, बैलगाडा शर्यतीमधील प्रसिद्ध हरण्या बैल, 12 लाखाचा खिलार खोंड, 1400 किलोचा मुरा रेडा, 30 लिटर दूध देणारे HF गाय, अमेरिकन शेळ्या, बोकड असे खास आकर्षण असणार आहे. तर खास सांगोला दहिवडीवरून जातीवंत खिलार खोंड व खिलार गायी सहभागी होणार आहेत. परभणी, नांदेड, लातूर येथून लाल कंधारी व देवणी, HF Jersey, Sahiwal, Gir इत्यादी जातीची खोंड गायी येणार आहेत. तसेच पंढरपुरी, मुर्रा, मेहसाणा, जाफराबादी म्हैस, रेडे सहभागी होणार आहेत. तर जातीवंत घोडे, शेळ्या, मेंढ्या, वराह, विविध जातीच्या कोंबड्या तसेच विविध जातीचे पक्षी असणार आहेत. उद्घाटन प्रसंगी वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री हसन मुश्रीफ माजी आमदार महादेवरावजी महाडिक यांच्या हस्ते विविध पुरस्कार वितरण होणार आहेत.
उद्घाटन प्रसंगी विशेष अतिथी म्हणून महापौर सौ रुपाराणी निकम, उपमहापौर श्री अक्षय जरग यांची उपस्थिती असणार आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळ कार्यकारी अध्यक्ष नामदार श्री राजेश क्षीरसागर, माननीय खासदार श्री धैर्यशील माने, श्री विनय कोरे, आमदार राहुल आवाडे, जिल्हाधिकारी कोल्हापूर श्री अमोल येडगे, पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री एस कार्तिकेयन, आयुक्त श्रीमती के मंजुलक्ष्मी, भाजपा जिल्हा अध्यक्ष श्री विजय जाधव, भाजपा प्रदेश सचिव श्री महेश जाधव, भाजपा जिल्हा अध्यक्ष माननीय श्री नाथाजी पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष पूर्व श्री राजवर्धन निंबाळकर पूर्व आणि श्री विजय पाटील, अध्यक्ष कोल्हापूर ऑटोमोबाईल डीलर्स असोसिएशन श्री विजय पाटील, भागीरथी महिला संस्था अध्यक्षा माननीय सौ अरुंधती महाडिक आदींची प्रमुख उपस्थिती असणार आहे. याचबरोबर प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना 4 दिवस तज्ज्ञ व्यक्तींकडून शेतीविषयक माहिती दिली जाणार आहे आणि वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत, ज्याद्वारे स्थानिक कलाकारांना आपली कला सादर करण्याची संधी मिळणार आहे. या प्रदर्शनामध्ये देश विदेशातील विविध नामांकित कंपन्यांचा सहभाग प्रदर्शनात आहे. यामध्ये Prompt Equipment Private Limited Karnataka, Soap and Detergent Limited Deccan, Farm Equipment Private Limited, Tata Solar, Green Planet Bio Products, Lakshmi Pumps Private Limited, Sharekhan Limited, Chitale उद्योग समूह, राजाराम बापू सहकारी दूध संघ, Sawant Organic Farm, DJ Coconut Farm Private Limited अशा भरपूर नामांकित कंपन्या प्रदर्शनात सहभागी होणार आहेत. तसेच कोल्हापूर ऑटोमोबाईल डीलर्स असोसिएशन यांनी देखील या प्रदर्शनामध्ये सहभाग घेतला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विविध कंपन्यांची उत्पादने पाहावयास व खरेदी करता येणार आहेत. प्रदर्शनात तांदूळ महोत्सव देखील आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये आजरा, घनसाळ, रत्नागिरी 24, भोगावती, इंद्रायणी तसेच बाजरी, नाचणी, सेंद्रिय गूळ, हळद विक्रीसाठी असणार आहे. शासनाच्या कृषी विभागामार्फत शेतीसाठी उपयुक्त तंत्रज्ञान, सेंद्रिय शेती, मत्स्यपालन कसे करावे याचे प्रात्यक्षिक, AI तंत्रज्ञान याची माहिती मिळणार आहे. तसेच शासनाच्या विविध योजनांची माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. विविध प्रकारचा स्थानिक आणि विदेशी भाजीपाला, ऊस, बी बियाणे पाहावयास मिळणार आहेत, असे खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितले. भागीरथी महिला संस्थेच्या वतीने माननीय सौ अरुंधती महाडिक यांच्या नेतृत्वाखाली महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी तयार केलेल्या उत्पादनांना दरवर्षी भीमा कृषी प्रदर्शनात संधी मिळते. यामध्ये 200 बचत गट आपली विविध प्रकारची उत्पादने या स्टॉलद्वारे लावतात. महिलांनी बनवलेल्या उत्पादनाला भीमा कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून थेट बाजारपेठ मिळवून दिली जाते. शिवाय 4 दिवस भागीरथी महिला संस्थेच्या वतीने शेतकऱ्यांना मोफत झुणका भाकरी दिली जाते. याचबरोबर कृषीविषयक आधारित 200हून अधिक स्टॉल या ठिकाणी आहेत. प्रदर्शनामध्ये कृषी तज्ज्ञांची व्याख्याने 4 दिवस दुपारी 12 ते 4 या वेळेत होणार आहेत. यात 14 फेब्रुवारी रोजी क्षारपड जमिनीची एकात्मिक सुधारणा नवी दिशा या विषयावर डॉक्टर संग्राम धर्माजी काळे, सहप्राध्यापक, मृदाशास्त्र, कृषी संशोधन केंद्र, कसबे डिग्रज, जिल्हा सांगली यांचे शेतकऱ्यांना मार्गदर्शन होणार आहे. त्याच दिवशी आंबा लागवड व काढणी पश्चात तंत्रज्ञान या विषयावर डॉक्टर केशव हरिपुजारी, माजी प्रमुख फलोद्यान सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठ दापोली हे मार्गदर्शन करणार आहेत. 15 फेब्रुवारी रोजी ऋतुराज सयाजीराव चव्हाण, तज्ज्ञ व तांत्रिक सल्लागार हे सेंद्रिय शेतीसाठी अचूक निविष्ठांचा वापर काळाची गरज यावर विचार मांडणार आहेत. डॉक्टर श्री सॅम लुद्रिक, पशुधन विकास अधिकारी, महाराष्ट्र शासन हे दुधाळ जनावरांची निगा व संगोपन या विषयावर विचार व्यक्त करणार आहेत. 16 फेब्रुवारी रोजी भाजीपाला सुधारित लागवड व परदेशी भाजीपाला लागवड तंत्रज्ञान या विषयावर डॉक्टर श्री भरत तुकाराम पाटील, भाजीपाला पैदासकर व प्रमुख फलोद्यान विभाग, महात्मा फुले विद्यापीठ राहुरी, जिल्हा अहिल्यानगर हे विचार व्यक्त करणार आहेत. तर कृषी विभागाच्या विकासात्मक योजना व वापर या विषयावर तालुका कृषी अधिकारी करवीरचे श्री युवराज पाटील मार्गदर्शन करणार आहेत आणि तालुका कृषी अधिकारी कागलचे श्री शेखर थोरात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. भीमा कृषी प्रदर्शनामध्ये शेतीभूषण 5 पुरस्कार तर शेतीनिष्ठ शेतकरी 10, जिजामाता 5 पुरस्कार तर युवा शेतकरी 5, आदर्श शेतकरी 5 आणि शेती तंत्रज्ञ पुरस्कार 5 दिले जाणार आहेत. आणि कृषी विभागाच्या वतीनेही उत्कृष्ट शेतकऱ्यांचा आणि खाद्य स्टॉल स्पर्धा, पीक स्पर्धा, जनावरे यांच्या स्पर्धांना बक्षिसे दिली जाणार आहेत. दररोज सायंकाळी 6 वाजता विविध सांस्कृतिक कार्यक्रम 3 दिवस या ठिकाणी होणार आहेत. यात 13 फेब्रुवारी रोजी कराओके गीत गायन स्पर्धा, 14 फेब्रुवारी रोजी राधानगरी येथील गंध महाराष्ट्राचा हा कार्यक्रम होणार आहे. तर 15 फेब्रुवारी रोजी नृत्य मल्हार हा कार्यक्रम होणार आहे. 16 फेब्रुवारी रोजी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम होणार आहे. तर 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता सांगता समारंभ व पुरस्कार वितरण समारंभ होणार आहे. वृंदावन फाउंडेशन मार्फत महिलांना रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न, ग्रामीण भागातील गरीब होतकरू शेतकऱ्यांकरिता अवजारे खरेदी करण्यासाठी प्रयत्न व मदत, गरीब व होतकरू नवीन तरुण उद्योजकांसाठी व्यवसायासाठी प्रयत्न व मदत, भटक्या जनावरांसाठी अन्नदान व उपचाराकरिता प्रयत्न व मदत, अनाथ मुलांसाठी शिक्षणाकरिता मदत, ग्रामीण विकासासाठी प्रयत्न, सांस्कृतिक व आर्थिक विकास, स्वयंसेवी संस्थांना मदत, पर्यावरण प्रयत्न, समाजातील वंचित घटकांना उच्चाटनासाठी विविध कार्यक्रम राबवणे, आरोग्यविषयक सुविधा पुरवणे तसेच शिबिरे आयोजित करणे असे विविध सामाजिक उपक्रम राबवले जाणार आहेत. वृंदावन फाउंडेशनची याच वर्षी नोंदणी झाली आहे, अशी माहिती वृंदावन फाउंडेशनच्या संचालिका सौ गौरी सुजित चव्हाण व संचालिका जाई संजय भोसले यांच्या वतीने सुजित चव्हाण यांनी दिली. यावर्षीच्या भीमा कृषी प्रदर्शनास कृषी विभाग व किसान कल्याण मंत्रालय, कृषी विभाग, महाराष्ट्र राज्य पशुसंवर्धन विभाग, आत्मा, जिल्हा परिषद कोल्हापूर, वृंदावन फाउंडेशन आणि कोल्हापूर ऑटोमोबाईल्स डीलर्स असोसिएशन यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. 4 दिवस आयोजित करण्यात आलेल्या या कृषी व पशु प्रदर्शनाचा कोल्हापूर तसेच आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा, असे आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केले आहे. MAHAVRUTA न्यूज मीडियासाठी प्रतिनिधी श्रावण खांडेकर.
MAHAVRUTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.